नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपण आहोत Jai Jai Swami Samarth या मालिकेच्या सेटवर आणि त्याच मालिकेमधला एक नवीन अध्याय, एक नवीन पर्व सुरू होणार आहे, जे पर्व म्हणजे स्वामी सूत आणि तीच भूमिका निभावणार आहे खूप दर्जेदार आणि गोड अभिनेता माझ्यासोबत आहे, Vikas Patil माझ्यासोबत आहे. दादा, कसा आहेस तू?
छान, तू कसा आहेस?
मी पण मस्त. आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया.
हं.
Jai Jai Swami Samarth खूप गाजलेली मालिका जी अजूनपर्यंत प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केली आहे. त्याच मालिकेचा एक नवीन अध्याय स्वामी सूत हा अध्याय सुरू होतो आणि ती भूमिका तू साकारतोयस. काय फिलिंग होते जेव्हा या भूमिकेचा तुला कॉल आला, जेव्हा तुला या भूमिकेचा विचारण्यात गेला?
मी तुला सांगू का, माझ्यासाठी मी याच्याकडे स्वामींनी मला दिलेली एक भेट असंच बघतो. कारण खूप स्पेशल गोष्ट ही माझ्यासाठी. मी खूप ग्रेटफुल आहे बेसिकली. म्हणजे आपण एक म्हणतो ना की एखादी गोष्ट आपल्याला मिळाल्यानंतर कधी आपण एक्सायटेड होतो, कधी आपण खूप खुश होतो. पण मी खूप ग्रेटफुल आहे की मला हा रोल करायची संधी स्वामींनी दिली. त्यामुळे जितकी वर्ष मी स्वामींची भक्ती करतोय त्याचा कुठेतरी प्रसाद मला मिळाला असं मला वाटतं.
मिळाला दादा, स्वामी सूत होण्याआधी हरिभाऊ तावडे हे त्यांचा प्रवास होता. हरिभाऊ तावडे आणि स्वामींचे विचार हे पूर्णपणे विरुद्ध असं म्हणतात किंवा हरिभाऊंना त्या गोष्टीवर विश्वास नव्हता, नवस वगैरे गोष्टींवर.
बरोबर.
त्यानंतर स्वामी सूतपर्यंत जाण्याचा प्रवास, तू या प्रवासाकडे कसं बघतो आणि तू ही भूमिका निभावणारच तर तुझ्या डोक्यामध्ये काय विचार आहेत?
मुळात आता जसं तू म्हणालास की हरिभाऊ तावडे जे होते ते अगदी साधे, म्हणजे आपल्यासारखेच नॉर्मल नोकरी करत होते मुंबई महानगरपालिकेमध्ये. आणि ते करत असताना त्यांना एक व्यवसाय करायचं डोक्यात आलं आणि मग त्यांनी काही एक मोठी रक्कम त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केली. आणि तेव्हा त्यांचा माल, जो माल ते एक्सपोर्ट करणार असतात तो चोरीला गेला होता. आणि तेव्हा ते खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेले होते की आता करणार काय, कारण मी कर्ज घेऊन ठेवले आणि बाकीच्या गोष्टी. तेव्हा त्यांचा मित्र त्यांना म्हणतो की मी स्वामी समर्थांबद्दल ऐकले, आपण त्यांना नवस करूया. पण तेव्हा त्यांची रिॲक्ट की मला या गोष्टींवर विश्वास नाही, मी कर्मावर विश्वास ठेवणारा माणूस आहे, नशीब किंवा अशा गोष्टी काही नसतात, आपण कर्म करायची, आपण चुका करायच्या, आपलं नशीब तर आपण देवाला कशाला त्यासाठी हे करतो.
बरोबर. बरोबर.
पण ते तयार होत नाहीत. पण काही दिवसांनी परत तो मित्र त्यांना सांगतो की आपण, मग ते म्हणतात की ठीक आहे, जर हा माझा चोरीला गेलेला माल जर मला परत मिळाला तर मी येईन स्वामींच्या दर्शनाला.
बरोबर.
आणि तसंच झालं. म्हणजे ॲक्च्युअल अशी गोष्ट घडली की तो माल पूर्ण त्यांच्या घरी परत आला.
हा. अगदी.
आणि मग तेव्हा त्यांना ती गोष्ट पटली की यार काहीतरी इथे शक्ती आहे. आणि मग ते अक्कलकोटात गेले आणि मग त्यांचं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं स्वामींना भेटल्यानंतर. तर मला असं वाटतं की आत्ता सुद्धा जे कोणी स्वामी भक्त आहेत किंवा जे कोणी स्वामीच असं नाही, कुठल्या त्यांच्या त्यांच्या देवतेवर ज्यांचा ज्यांचा विश्वास असतो, तर आत्ता या काळात तर मला असं वाटतं की आपण म्हणतो की हे विज्ञानाचं युग आहे, आपण प्रत्येक गोष्टीचा प्रॅक्टिकली विचार करतो, प्रत्येक गोष्टीमागे लॉजिक शोधत असतो. तर अशा काळात सुद्धा आत्ता सुद्धा असे असे अनुभव लोकांना आपण आजूबाजूला बघतो येतात की ज्याच्यावर विश्वास ठेवणं खरं तर खूप अवघड होतं की कसं हे घडू शकतं, म्हणजे आपण ज्याला चमत्कार काही जण म्हणतात. पण मला पर्सनली विचारशील तर ती एक शक्ती आहे अस्तित्वात. म्हणजे आपण म्हणतो स्वामी तर स्वामींचं वाक्य आहे की हम गया नहीं हम जिंदा है.
हा.
तर त्यांची प्रचिती वेळोवेळी खूप जणांना येत असते. म्हणजे जे कोणी स्वामी भक्त असतील किंवा जे कोणी कुठल्या कुठल्या ज्या गुरूंना किंवा देवतेला मानत असतील, प्रत्येकाला हे अनुभव येतात की अशी कुठली तरी शक्ती आपल्याजवळ आहे की जी आपल्याला मार्गदर्शन करते, आपल्याला विश्वास तो.
एक प्रकारचा विश्वास असतो त्यांच्यावर.
तर मला असं वाटतं की ही गोष्ट अजूनही अस्तित्वात आहे आणि तीच मी स्वतः पण ती गोष्ट मानतो की येस, अशा गोष्टी आहेत आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. कारण सगळ्याच गोष्टी आपण लॉजिकली नाही मांडू शकत किंवा मला तसं लॉजिक प्रत्येक गोष्टीमध्ये आपण लावू नाही शकत.
नाही मानू शकत. बरोबर.
काही गोष्टींचं उत्तर अजूनही ना सायन्सकडे आहे ना आपल्याकडे आहे.
नाही. हो.
तेव्हा आपल्याला अशा गोष्टींपुढे नतमस्तक व्हावं लागतं. आणि जी स्टोरी हरिभाऊ तावडे आणि स्वामी सुतांची आहे, तर तोच मला कुठेतरी असं वाटतं की तो धागा थोडासा आपण हे करून त्याच्यावर मी काम करतोय.
तर तू आत्ताच बोललास की प्रत्येकाला असा कधी ना कधी अनुभव येतोच येतो, मग ते फक्त स्वामींचेच आराधना करणारे असो किंवा इतर कोणाचे आराधना करणारे. तुझ्या आयुष्यामध्ये कधी असा अनुभव आला? कारण का तू सुद्धा भयंकर मोठा स्वामींचा भक्त आहेस. आता मी ऐकलं सुद्धा की स्वामी अक्कलकोटला गेल्यावर तुझ्या हातून पूजा होते.
हो हो हो
खूप मोठा भाग्य आहे, कारण का खरंच कोणाला शक्यच होत नाही असं करायला.
ॲक्च्युली
काय सांगशील तुझ्या आयुष्यामध्ये असं कधी स्वामींना घेऊन अनुभव वगैरे?
अनुभव तर तुला सांगू का खूप आहेत. कारण आता मी जेव्हा ठरवलं की या फील्डमध्ये काम करायचं तेव्हा असा घरून फार सपोर्ट नव्हता, कारण ऑफकोर्स या फील्डमध्ये माझं कोणी फॅमिलीतलं नव्हतं. मी पुण्यावरनं मुंबईत आलो आणि इथे येऊन माझा स्ट्रगल सुरू झाला.
हम्म, हम्म.
सो तेव्हापासनं मला असं वाटतं माझं पहिलं नाटक मी करत होतो पुण्यामध्ये. तर त्या नाटकाचा प्रयोग संपला आणि अक्कलकोटहून काही लोक आले होते ज्यांनी आमचे जे निर्माते होते त्यांना एक स्वामींची फ्रेम गिफ्ट दिली.
हम्म. गिफ्ट केलं.
तर तेव्हा स्वामी माहीत होते मला, पण मी तेवढं असं हे नव्हतं, कारण तेव्हा कॉलेज जस्ट सुरू झालं होतं, आपण त्या वेगळ्या झोनमध्ये असतो.
हा. बरोबर.
तर त्यांनी ती फ्रेम त्यांना दिली आणि ते गेले.
हम्म.
तर त्याच्यानंतर ते निर्माते त्यांना काय वाटलं माहीत नाही, तर मी ही फ्रेम काही नेणार नाहीये, की तू घेऊन जा.
हम्म.
मला एकदम असं झालं यार, मी म्हटलं ठीक आहे, आता दिली आहे तर आपण नाही कसं म्हणणार.
हा. नाही बोल.
आणि मग मी ती फ्रेम घरी आणली, मग ती घरी ठेवली, लावली आणि माहीत नाही तेव्हापासनं अशा काही गोष्टी घडायला लागल्या की गोष्टी सोप्या होत गेल्या.
हा.
म्हणजे मुंबईत येणं असेल, इथे येऊन काम मिळवणं असेल आणि मुंबईत आल्यानंतर राहणं असेल, तर प्रत्येक ठिकाणी कोणीतरी मला हेल्प करतंय, गाईड करतंय, असं ते फिलिंग होतं.
बरोबर. हम्म. हा.
आणि मला आता सांगताना पण खूप असं हे होतंय. तर मी तुला सांगतो, ती फ्रेम जी मला तेव्हा मिळाली होती त्याला जवळपास 15 ती अजूनही माझ्या घरात आहे.
हा. क्या बात है, क्या बात है.
इथे मुंबईत सुद्धा मी ती घेऊन आलो आहे.
हा.
आणि मला असं वाटतं की स्वामींच्या रूपाने, त्या फ्रेमच्या रूपाने स्वामीच माझ्यासोबत आहेत, त्यांचा आहेच आहे.
आशीर्वाद त्यांचा आहेच तुझ्यासोबत.
आणि कारण त्याशिवाय मी असं म्हणत नाही मी खूप काही अचीव केलं, अजून खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत, पण जे काही आत्ता मी केलंय किंवा जे काही करतोय त्या प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेतरी स्वामी आहेत, त्यांचा हात आहे. त्याच्यामुळे खूप वेगळाच अनुभव स्वामींनी मला.
दादा, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील की त्यांना ह्या पर्वामध्ये काय नवीन आणि वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतील आणि कितपत ह्या प्रेक्षकांवर प्रभाव पडतील?
मला वाटतं नक्कीच ही गोष्ट लोकांना आवडेल, कारण स्वामी सुतांबद्दल त्यांना मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे.
बरोबर.
ज्यांनी ज्यांनी स्वामी चरित्र वाचलंय त्यांना प्रत्येकाला स्वामी सुतांविषयी, त्या कॅरेक्टरविषयी खूप आकर्षण आहे की नक्की स्वामी सुत कोण होते. कारण अध्यायामध्ये जेव्हा आपण वाचतो तेव्हा ते खूप शॉर्टमध्ये आलेलं असतं, पण मालिकेमध्ये जे दाखवताना थोडं आपण ते जास्त डिटेलमध्ये दाखवतो.
थोडक्यातच.
त्यामुळे त्यांच्या आयुष्यात घडलेली प्रत्येक गोष्ट ही खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मुळात ही गोष्टच ऐकताना खूप भारी वाटतं की एक साधा माणूस जो ज्याचा स्वामींशी काही संबंध नाही, तो जातो, तिथे गेल्यानंतर तो इतका ट्रान्सफॉर्म होतो की तो आपलं सगळं घरदार विकून टाकतो, बायकोला सांगतो की तू पांढरी साडी नेस, स्वतः भगवी वस्त्र नेसतात आणि पूर्ण ते स्वामीमय होऊन जातात. तर हे ऐकताना हे सगळं फिल्मी वाटतं, पण ॲक्च्युअली अशी एक व्यक्ती होऊन गेली आणि त्यांची गोष्ट आता आपण लोकांसमोर आणतोय. त्याच्यामुळे नक्कीच लोकांना माझी खूप खात्री आहे की स्वामी भक्तांना तर आवडेलच, पण त्याशिवाय जे स्वामी भक्त नाही त्यांना सुद्धा ही गोष्ट बघायला आवडेल.
नक्की,
आणि इथलं ज्या पद्धतीने आमचे दिग्दर्शक किंवा चॅनलची पूर्ण टीम त्याच्यावर काम करते, ते खूपच छान पद्धतीने गोष्टी लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे फिंगर्स क्रॉस की नक्कीच हे लोकांना आवडेल.
धन्यवाद दादा, खरंच खूप मजा आली त्यासोबत बोलताना आणि all the very best.
Thank you so much.